सांगोला विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये पोलिंग बूथ क्रमांक छियासी बागलवाडीमध्ये एक घटना घडली आहे. त्यामध्ये एक मतदारने ई व्ही एम मशीनला पेटवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे जे बॅलेट युनिट आहे, तिथे तीन बॅलेट युनिट होते, जे बॅलेट युनिट्स आहेत ते थोडा काळसर अ, जाण्यासारखं दिसून येत आहे, थोडा ते ब्लॅक झालेले आहेत. पण बॅलेट युनिट पण इंटॅक्ट आहे, कंट्रोल युनिट पण इंटॅक्ट आहे आणि व्ही व्ही पॅट मशीनसुद्धा इंटॅक्ट आहे. पोल प्रोसेसवर कुठल्याही प्रकारच्या यावर प्रादुर्भाव पडला नाही. बॅलेट युनिट पण इंटॅक्ट होता, तरीसुद्धा कोणाला कुठल्याही प्रकारचे संशय नाही झाला पाहिजे त्यासाठी आम्ही पूर्ण E V M machine replace केलं आहे. नवीन ई व्ही एम मशीनवर आम्ही मॉकपोल केला आणि त्यानंतर तिथे ते नवीन ई व्ही एम मशीनवर प्रोसेस पण, जे वोटिंग प्रोसेस आहे तो पण पुन्हा सुरू झाला. आता तिथे शांता शांताने पोलिंग प्रोसेस सुरू आहे. जे original E V M machine होता त्याचे कंट्रोल युनिट इंटॅक्ट असल्यामुळे, त्याचे V V पॅट मशीन इंटॅक्ट असल्यामुळे जे वोट्स ऑलरेडी त्यामध्ये रेकॉर्डेड होते त्याला मी काउंटिंगच्या वेळी मोजणी पण करू शकतो. तर पोलिंग प्रोसेसवर कुठल्याही प्रकारचा प्रादुर्भाव नाही झाला आहे. तिथे रिपोल करण्याची कुठल्याही प्रकारची आवश्यकता नाही आहे. जे जे मतदारांनी ओरिजिनल ई व्ही एम मशीनवर त्यांचे मत दिला होता ते सर्व वोटिंग वोट्सचा रेकॉर्ड तो ई व्ही एम मशीनमध्ये आहे. तर कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही झाला आहे. करण्याचा प्रयत्न केला होता, त्याला पोलिसनी ताब्यात घेतलं आहे आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई पण होईल. म्हणून कोणीही कुठल्याही प्रकारच्या अफवावर विश्वास करू नका. आणि तिथे पुन्हा मी सांगतो, पोलिंग प्रोसेस एकदम शांताने पुन्हा सुरू झालेला आहे. धन्यवाद.
Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड, लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom Lords Plywood and Laminates, Century Plywood, Green Plywood, Kit Ply Plywood, Wing Wang Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian, stone veneer, Alabaster, charcoal designer, acrylics, designer laminates, Kohler या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध. आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य Solapur आत उपलब्ध. कोणतेही फर्निचर घेण्यापूर्वी एक वेळ शोरूमला अवश्य भेट द्या. Lords Plywood and Laminates, W I T college समोर, दत्तनगर, Solapur. संपर्क नितेश मोहन सचदेव, मोबाईल पंच्याण्णव अकरा सत्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट.